पूर्ण झालेलं आहे अशा अनेक राज ह्या सगळ्या जे महत्त्वाचे प्रश्न आव्हानं आज देशासमोर आहेत राज्यासमोर आहेत शेतकरी असतील कष्ट करणारे असतील व्हिव्हर्सचे इशू हँडलूमचे इशू ह्या सगळ्यांवर सविस्तर मार्गदर्शन माननीय प्रधानमंत्री पुढे काय घेणार नाही नाही अर्थातच माननीय प्रधानमंत्र्यांना आम्ही ब्रीफिंग जेव्हा डी आम्हाला बोलवलं होतं तेव्हा मी एक सविस्तर नोट ही आमच्या सगळ्या कमिटीनी माननीय प्रधानमंत्र्यांना दिली होती त्याच्यावरही अर्थातच सविस्तर चर्चा झाली पंतप्रधान तुम्हाला म्हणतात की नाही अशी कुठलीही राजकीय कुठलीही चर्चा काल माननीय प्रधानमंत्र्यांबरोबर झाली नाही माननीय प्रधानमंत्र्यांनी जी संधी मला ऑपरेशन सिंदूरमध्ये दिली त्याबद्दल आभार तर मांडणारेच पाहिजेत ते मी माझ्या पार्लमेंटच्या भाषणातही बोललेले आहे पण त्याचबरोबर ऑपरेशन सिंदूरमधल्या काही छोट्या छोट्या गोष्टी होत्या जे माझं नैतिक जबाबदारी होती की माननीय प्रधानमंत्र्यांच्या कानावर घालाव्या त्याच्यावर ते सगळं आणि अर्थातच मा मी काल आदरणीय प्रधानमंत्र्यांना त्याचाही उल्लेख केला हा माननीय प्रधानमंत्र्यांचा मोठेपणा आहे की दरवेळीस त्यांना कधी आम्ही कुठेही भेटलो तरी ते आवर्जून आदरणीय पवारसाहेबांबद्दल विचारतात नवीन आदरणीय पवारसाहेब जे आर्टिफिशियल इंटेलिज कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये जे बारामतीत काम चाललं आहे त्याच्याबद्दल नेहमीच प्रधानमंत्र्यांना उत्सुकता असते आणि नवीन काय साहेब करत असतील तर त्याची माहिती ते आवर्जून प्रेमाने विचारपूस नेहमीच करतात आपण राहुल गांधींच्या अगदीच बालिश आरोप आहे इन्फॉर्मल गेट टुगेदर होता कोणी कुठेही बसलं होतं मग असं म्हणू का अखिलेश यादव दुसऱ्यात बसले होते आणि प्रोफेसर साहेब पहिल्या रोमध्ये असले आदरणीय पवार साहेब तिसऱ्या का चौथ्या रोमध्ये असं काही बसण्याची सिस्टम नव्हती तो काही प्रोटोकॉलचा कार्यक्रम नव्हता आम्हाला सहकुटुंब आम्हाला एकत्र जेवण्यासाठी बोलवलं होतं त्याच्यामुळे त्याच्यात एक प्रेझेंटेशन होतं ज्याला जिथे वाटलं तिथे तो बसला तो काय सरकारी कार्यक्रम नव्हता तो घरगुती कार्यक्रम होता आता घरगुती कार्यक्रम तुम्ही जेव्हा घरात बसता तेव्हा एकामेकाला विचारून बसता की ही तुझी जागा ही तुझी जागा असं नसतं ती एक, एक कार्यक्रम होता आणि मला विचाराल तर उद्धवजी सगळ्यात चांगल्या सीटमध्ये बसले होते कारण का त्या स्क्रीनपासून अंतर ठेवून बरोबर मधली सीट उद्धवजींची होती त्याच्यामुळे उद्धवजी सगळ्यात चांगल्याच जागेवर बसले होते कारण का त्यांना व्यवस्थित तो स्क्रीन दिसत होता अगदी फर्स्ट रोवाल्यांना तो स्क्रीन असा अगदी जवळ आता तुम्ही बसताना सिनेमा बघायला जाता ना मग तुम्ही स्टॉल्समध्ये बसता का बॅल्कनीत बसता तिकीट कुठलं माग असतं पुढचं का मागचं सिनेमा जेव्हा स्क्रीन असतो तेव्हा कुठलं तिकीट घेता हाऊसफुल असेल तरच फर्स्ट रो नाही मागूनच स्क्रीन बघता ना त्याच्यामुळे मला विचाराल तर कदाचित ज्यांनी आरोप केला आहे त्यांनी कधी थिएटर सिनेमा पाहिला नसेल बिचाऱ्याला त्याला माहिती नसेल की जेव्हा आपण स्क्रीन बघतो तेव्हा तेवढंच अंतर ठेवणंच योग्य असतं आणि प्रोटोकॉलप्रमाणे नव्हतं आणि जो जो सिनेमा बघतो त्यातली सगळ्यात मागातली लाईन मिनी ते, ते थिएटर असतं ना हे मिनी थिएटरसारखं होतं ती लास्ट लाईनच सगळ्यात महत्त्वाची असते राहुल गांधींनी प्रेस राहुल गांधींनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन हो अर्थातच कारण जी प्रेस त्यांनी केली त्याची सविस्तर माहिती आदरणीय पवार साहेब गेल्या गेल्या पहिल्यांदा तेच म्हणाले की आम्हाला प्रेझेंटेशन बघायचंय तर ते प्रेझेंटेशन सविस्तर राहुलजींनी आधीच तयारी करून ठेवली होती सविस्तर आम्हाला ते प्रेझेंटेशन दाखवलं त्यातले कागदपत्र दाखवले आणि जे काय आरोप प्रत्यारोप झालेत मला वाटतं इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर त्या गोष्टी आहेत असं एकूण सगळं मीडिया माध्यम आणि राहुलजींनी जे दाखवलं आम्हाला त्याच्यात दिसतंय नाही अनेक लोकांनी सजेशन्स काय काय दिले ते एक अंतर्गत आमची इंटरनल मीटिंग होती ते पुढे आता त्याची मा माझं म्हणणं आहे की कोणाचंही इलेक्शन माझंही असू दे भगरे सरांचं असू दे आमच्या सगळ्यांची इलेक्शन्स ही लोकशाही पद्धतीने पारदर्शकपणे कोणीही कॉपी करून पास होऊ नये आम्ही होऊ नये सर तर शिक्षक आहेत ते तर सगळ्यात विरोधी आहेत त्याच्या त्याच्यामुळे कोणीही कुठलाही पेपर देताना तो कॉपी न करताच करावा मग तो शाळेतला असू दे किंवा आपल्या लोकशाहीचा असू दे एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एकमेक सगळ्यांचे प्रश्नाला उत्तर लोकशाही काल जसं आपण म्हणता की राहुल गांधी घेतली मुद्द्यावरती एकनाथ शिंदे गांधींना आरोप केला की राहुल गांधी हे खोटं बोलत आहे आणि सोबत देवेंद्र फडणवीस म्हणाले की त्यांच्या चिपच आहे नाही बघा प्रति लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे माझं म्हणणं इलेक्शन कमिशनला उत्तर देऊ द्या ना आरोप तर वैयक्तिक कुणावर नाहीये ना माझ्यावर आहे ना ह्यांच्यावर आहे ना कुणावर आहे ती त्या यंत्रणेवर आहे आपण पर्सनल कशाला घ्यायचं कोणीच पर्सनल घ्यायची गरज नाही भारतीय जनता पक्ष काय म्हणते की इलेक्शन कमिशन ही एक इंडिपेंडंट बॉडी आहे करेक्ट जर इंडिपेंडंट बॉडी असेल तर त्यांना डिफेंड करायचीच गरज नाही सक्षम आहेत ना ते स्वतःला डिफेंड करायला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी तुमची भेट झाली त्याच्यामध्ये उपराष्ट्रपती पदाच्या एक तर मी तुम्हाला सांगू जेव्हा एवढ्या मोठ्या व्यक्तीला आपण भेटतो कुठल्याही ती एक जबाबदारीची मीटिंग असते देशाचे प्रधानमंत्री येते त्याच्यामुळे अर्थातच आपण विनम्रपणे त्यांच्याशीच बोललं पाहिजे आणि ते त्या मीटिंगमध्ये जी जी चर्चा झाली ती मी तुम्हाला पारदर्शकपणे सांगितलेली आहे बैठकीमध्ये देखील राहुल गांधी यांनी चर्चा झाली चर्चा करण्याचा प्रश्न ते म्हणतात की आहे नाही त्याची एक वेगळी ऑर्डर आहे जी जयराम रमेशांनी सगळ्या तुम्हाला दिलेली आहे त्याच्यामुळे तुम्हालाही सगळ्यांनाकडे ती ऑर्डर असेल की पार्लमेंटमध्ये कुठल्याही विषयावर चर्चा होऊ शकते आताही एकनाथ खडसे यांच्या जावयाला पुणे रयोप्र पार्कितपत्राने आरोप आरोप अटक केल्याच्यानंतर आता महिला आयोग देखील यामध्ये उतरल्याचं बघायला म्हणजे चा रुपाली चाखणकारांनी कालेज पत्रकार परिषद म्हणून त्यांनी दावा केला आहे की जो मोबाईल प्रांजल खिवलकर यांचा सापडलेला होता त्यामध्ये मुलींचे व्हिडिओ आक्षपारी व्हिडिओ आहे काही फोटोज आहेत अशा पद्धतीचा दावा त्यांनी केला हा ह्याच्यात दोन भाग आहेत एक तर रोहिणीताई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहे रोहिणीताईंचा नवऱ्याचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा काहीही संबंध नाही आता तुमची तुम्ही रिपोर्टर आहात तुमच्या बायकोच्या मोबाईलचा ना तुमच्या या चॅनलचा काय संबंध त्याच्यामुळे एकतर मी कुणाच्या वैयक्तिक आयुष्यात बोलत नाही ते राजकारण केलं नाही आणि करणारी नाही आणि कुणाच्या वैयक्तिक आयुष्यात काय होतं ह्याचा माझा खरंच काही संबंध नाही हा पहिला मुद्दा हा पहिला भाग झाला दुसरा भाग झाला की हे मी एक जेनरिक स्टेटमेंट करते हे कुणालाही उद्देशून नाही दाखवणार असाल तर पुरं माझं स्टेटमेंट दाखवा मी तुम्हाला फक्त पॉलिसी सांगते ह्या देशामध्ये दे। राईट टू प्रायव्हसी हा सुप्रीम कोर्टाचा आणि पार्लमेंटचा कायदा आहे आणि त्या कायद्याप्रमाणे कुणाचाही मोबाईल म्हणजे तुमचा माझा तुमच्या कॅमेरामॅनचा बग्रेसरांचा यांचा हा जर पोलिसांनी घेतला तर तो फक्त कोर्टाला दाखवू शकतो कुठल्या व्यक्तीला दाखवू शकत नाही आज देशाचा आणि सरकारचा कायदा आहे आणि तो दाखवला बाहेर लीक केला तर तो, तो गुन्हा आहे असं सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे मी काय म्हणत नाही मी डिफेंडही करत नाही काय करायचं ते सरकार आहेत त्याच्यामुळे ते काय करायचं नाही करायचं चा, नियमाप्रमाणे चालायचं चा, संविधानाप्रमाणे चालायचं का नाही तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे मी दोन वेगळे मुद्दे तुम्हाला सांगते पहिला प्लीज समजून घ्या मी काय म्हणते ते पहिला मुद्दा त्याचा एक भाग असा की आमच्या पक्षामधले जे आमचे मेंबर्स आहेत त्यांची सगळी जबाबदारी सुप्रिया सुळे घेते चांगले आणि वाईट सगळ्याची त्यांचं कुटुंब काय करतं आता सदानंद सुळेंनी जर मध्ये काही गडबड केली तर हो मी जबाबदार आहे पण आमच्या दैनंदिन आयुष्यात सदानंद सुळे काय करतात ह्याचा कु माझा ना पक्षाचा ना कुणाचा काही ना संबंध नाही हे आम्हाला आम्हाला असं वाटतं हे प्रत्येकाचं आहे तुमचं हे प्रोफेशनल हे आम्ही प्रोफेशनल काम करतो आम्ही कोणाच्या कुटुंबात जाऊन काही बोलत नाही कधी बोलणारी नाही हा एक भाग झाला दुसरा भाग पुन्हा मी समजून सांगते की या देशामध्ये म्हणजे मीही समोरच्या बाजूला असले आणि तुमचा मोबाईल पोलीस यंत्रणेने घेतला आणि मी जरी सरकारमध्ये असले तरी तो मोबाईल मला दाखवायचा सरकारला अधिकार नाही राईट टू प्रायव्हसी केस असेल तर त्याचा अधिकार फक्त आणि फक्त पोलीस यंत्रणे आणि कोर्टाला आहे तो बाहेर कोणालाही दाखवायचा अधिकार हे मी म्हणत नाही आहे हे सुप्रीम कोर्ट आणि ह्या देशाचं पार्लमेंट आणि संविधानाने दिलेला अधिकार आहे राईट टू प्रायव्हसी हे संविधानात आहे जर त्याचा गैरवापर होत असेल तर हे दुर्दैवी आहे आणि हे संविधानाच्या सुप्रीम कोर्टाच्या आणि पार्लमेंटच्या कायद्याच्या विरोधात आहे असं आणि हे तुम्ही लाएन मी म्हणत नाही आहे हे वकिलांची लाईन आहे म्हणजे ते नाही मला माहिती मला कसं माहिती असेल हे सरकारनी ठरवावं ना आता सरकारनी तो निर्णय घेतला पाहिजे मी कसं सांगणार देवेंद्रजी हे महाराष्ट्राचे कर्तृत्वान मुख्यमंत्री आहेत त्यांना माझ्यापेक्षा जास्त संविधान माहितीचे आहे स्वतः वकील आहेत राईट मग संविधान सुप्रीम कोर्ट नियम कायदे त्यांना आमच्यापेक्षा अनुभव जास्त आहे पाच सहा वर्ष माननीय महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री राहिले तर माझ्यापेक्षा त्यांना ह्या गोष्टी नक्कीच जास्त माहिती आहेत ना तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना मी कसं सांगणार हे बघा काय माझा काही संबंध नाही या सगळ्या तुमच्या प्रश्नाशी पण संतोष भाऊ आणि महादेव मुंडे ह्या दोघांची जी क्रूर हत्या झाली त्यांचा कोण जो आका असेल त्याचा माझा काही संबंध नाही ह्या दोन्ही कुटुंब उद्ध्वस्त करणारा जी कोणी व्यक्ती असेल आपल्या सगळ्यांची नैतिक जबाबदारी राजकारण बाजूला ठेवून की त्या दोन्ही कुटुंबाला आणि असे असंख्य कुटुंब ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांच्या मागे आम्ही ताकदीने उभं राहू आणि प्रत्येक कुटुंबाला न्याय मिळवून द्यायची जबाबदारी आम्ही घेतो काय काल इंडिया आघाडीची एकीकडे बैठक झाली बैठकीत सगळे एकत्र बघायला मिळाले पण प्रकाश आंबेडकरांनी दावा केला की पंधरा दिवसांमध्ये इंडिया आघाडीबाबत एक वेगळी बातमी बघायला मिळेल कारण शरद पवार साहेब हेच भारतीय जनता पार्टीचे हस्तक आहेत अशा पद्धतीचा आरोप आणि दावा त्यांनी केला लोकशाही प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे ना

हर राज्य में हम हाँ ये प्रेजेंटेशन होना चाहिए उसके बाद हर ज़िले में होना चाहिए हर तालुक में होना चाहिए और देश में हमारे सारे जो कार्यकर्ता है और जो सशक्त लोकतंत्र पे विश्वास करते हैं उनको इस बारे में हम सब ने मिल ये जो प्रेजेंटेशन है वो दिखाना चाहिए और जो भी हो सच है झूठ है जो भी सरकार को इलेक्ट देखिए सरकार कहती है इलेक्शन कमीशन एक इंडिपेंडेंट बॉडी है अगर ये इंडिपेंडेंट बॉडी है तो मेरे ख्याल से उन्होंने जवाब देना चाहिए सबका और उनकी वेबसाइट से ही तो ये सब है ना ये तो वेबसाइट से मिला है किसी ने कुछ नया तो कुछ नहीं बोला है उनकी वेबसाइट से ही सब इन्फॉर्मेशन मिली है है लेकिन इस बैठक से से पहले जो प्रधानमंत्री मुलाकात हुई उसके बारे में नहीं नहीं कल वर्ल्ड हैंडलूम डे था मैं तीन लोगों को मिली थी कल वर्ल्ड हैंडलूम डी में माननीय प्रधानमंत्री जी ने मुझे वक्त दिया मैं उनकी आभारी हूँ उसके बाद मैं खड़गे सुबह तो मैं खड़गे जी से भी मिली और सोनिया जी से भी मिली तीनों का मैंने बड़ी विनम्रता से तीनों के आभारी हूँ मैं कि तीनों ने मुझे वक्त दिया तीनों का सम्मान करने को और महाराष्ट्र के हमारे जो वीवर्स हैं बुनकर है उनके लिए ये तीनों ने जो का अच्छे शब्द कहे उसके लिए मैं उनकी सबकी बहुत बहुत आभारी हूँ महाराष्ट्र नहीं मादा नहीं, ये देखिए ये माननीय प्रधानमंत्री जी का बड़ा फन है हमेशा जब मैं मिलती हूँ तो हमेशा पवार साहब के लिए वो अच्छा ही पूछते क्या नया कर रहे हैं क्योंकि उनको पता है कि पवार साहब कुछ ना कुछ नया करते रहते अभी आर्टिफिशियल इंटेलिजेंस में बहुत काम उनका चल रहा है एग्रीकल्चर में बड़े इनोवेशनस कर रहे उसके बारे में उन्हें विस्तार से पूछा और हमेशा एक सशक्त लोकतंत्र में चर्चा आप कहीं भी हो बैठे हो लेकिन चर्चा तो होनी ही चाहिए मैम देवेंद्र फडणवीस जी ने कल राहुल गांधी जी ने जो आरोप लगाया उस पर कहा कि ये सत्य है और ये कहा कि अपनी हार को दबाने के लिए ये झूठ बोला मैं है। एक तरह मैं बड़ी विनम्रता से कहना चाहती हूँ कि अगर इलेक्शन कमीशन सचमुच में एक इंडिपेंडेंट बॉडी है तो वो जवाब देना अगर वो इंडिपेंडेंट बॉडी है तो वो खुद सक्षम है ना खुद जवाब देने के लिए मैम इसके अलावा डोनाल्ड ट्रंप से जब बात की गई कि आगे ट्रेड डील के बारे में तो उन्होंने कहा कि जब तक ये रिजॉल्व नहीं होगा आगे कोई चर्चा नहीं मेरे ख्याल से कॉमर्स मिनिस्ट्री ये बहुत आ, मामला बहुत देश के लिए महत्वपूर्ण है इस पर हम सब ने विषय टिप्पणी करने के पहले कॉमर्स मिनिस्ट्री से हम मांग करते हैं को विस्तार से एक स्टेटमेंट लाए और पार्लियामेंट में देश को बताए कि सच क्या है क्योंकि हम मीडिया से क्यों सुने देश की चर्चा देश में पार्लियामेंट में संसद चल रहा है तो मैं पीयूष गोयल से विनती करूँगी की वो आए पार्लियामेंट पे एक स्टेटमेंट दे तो हमें भी पता चले कि सच क्या हो रहा है ताई रात्री जी बैठक झाली इंडिया आघाडीची त्या बैठकीनंतर राहुल गांधी उद्धव ठाकरे एक स्वतंत्र बैठक झाली तुम्ही म्हणजे महाराष्ट्राच्या अनुषंगाने झाली ती बैठक नाही तुम्ही हो वगैरे होते आम्ही सगळेच होतो त्या मीटिंग मध्ये नाही नाही वेगळी दोघांच्या झाली असेल तर मला माहिती नाही पण आम्ही सगळे होतो तेव्हा आम्ही अनेक मीटिंग्स तिथे झाल्या मोठी चर्चा झाली नंतर अनेक वरिष्ठ नेते गेल्यानंतर आम्ही बरेच जण अखिलेश जी होते तेजस्वी होता मी होते उद्धवजी होते आम्ही सगळ्यांनी आमची वेगळी काही अनेक चर्च विषयांवर चर्चा झाली आणि उद्धवजी आणि सगळेच एकामेकाशी बोलत होते त्याच्यामुळे उद्धवजी आणि राहुलजी पण सविस्तर बोलतच होते नाही नाही बहुत कल चर्चा राहुल आहे राहुलजीनं जो प्रेझेंटेशन जो प्रेसली उसका काल वर्ल्ड हॅ हँडलूम डे साजरा होतो हँडलूम्स हे आपल्या सगळ्या कष्ट करणाऱ्या आपले सगळे जे व्हिव्हर्स आहेत त्यांचा कौतुकाचा दिवस असतो ही आपले संस्कार आहेत आपला इतिहास आहे ही भारताची ओळख आहे आणि पैठणी साडी ही महाराष्ट्राची आण बाण आणि शान आहे आणि आपला इतिहास आपली ओळख या पैठणीमागे कुठेतरी दडलेली आहे त्यामुळे पैठणीचे खूप महत्त्व महाराष्ट्रात नाही देशात आहे आणि त्या हँडलूम दिवशी माननीय प्रधानमंत्री माननीय सोनियाजी माननीय खडगेजी यांची मी भेट घेतली त्यांना सगळ्यांनाच पैठणीचा स्टोल द्यायची मला संधी मिळाली आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्हीवरचं कौतुक करण्याचा आमच्या सगळ्यांचा एक छोटासा प्रयत्न होता विषयावरती चर्चा झाली हो अर्थातच माननीय प्रधानमंत्र्यांची त्यांनी वेळ दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि तीन चार महत्त्वाचे मुद्दे आहेत एक तर देशामध्ये दे वन नेशन वन इलेक्शन या कमिटीवर मी आत्ता काम करते त्याच्यावर सविस्तर चर्चा त्यानंतर इन्कम टॅक्सचं एक बिल आत्ताच सिलेक्ट कमिटीचं ते पूर्ण झालेलं आहे अशा अनेक राज ह्या सगळ्या जे महत्त्वाचे प्रश्न आव्हानं आज देशासमोर आहेत राज्यासमोर आहेत शेतकरी असतील कष्ट करणारे असतील व्हिव्हर्सचे इशू हँडलूमचे इशू या सगळ्यांवर सविस्तर मार्गदर्शन माननीय प्रधानमंत्री पुढे काय घेणार नाही नाही अर्थातच माननीय प्रधानमंत्र्यांना आम्ही ब्रीफिंग जेव्हा डीब्रीफिंगसाठी आम्हाला बोलवलं होतं तेव्हा मी एक सविस्तर नोट ही आमच्या सगळ्या कमिटीनी माननीय प्रधानमंत्र्यांना दिली होती त्याच्यावरही अर्थातच सविस्तर चर्चा झाली अशी नाही नाही अशी कुठलीही राजकीय कुठलीही चर्चा काल माननीय प्रधानमंत्र्यांबरोबर झाली नाही माननीय प्रधानमंत्र्यांनी जी संधी मला ऑपरेशन सिंधूरमध्ये दिली त्याबद्दल आभार तर मांडणारच पाहिजेत ते मी माझ्या पार्लमेंटच्या भाषणातही बोललेले आहे पण त्याचबरोबर ऑपरेशन सिंदूरमधल्या काही छोट्या छोट्या गोष्टी होत्या जे माझं नैतिक जबाबदारी होती की माननीय प्रधानमंत्र्यांच्या कानावर घालाव्या त्याच्यावर ते सगळं आणि अर्थातच मा काल आदरणीय प्रधानमंत्र्यांना त्याचाही उल्लेख केला हा माननीय प्रधानमंत्र्यांचा मोठेपणा आहे की दरवेळीस त्यांना कधी आम्ही कुठेही भेटलो तरी ते आवर्जून आदरणीय पवारसाहेबांबद्दल विचारतात नवीन आदरणीय पवारसाहेब जे आर्टिफिशियल इंटेलिज कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये जे बारामतीत काम आहे त्याच्याबद्दल नेहमीच प्रधानमंत्र्यांना उत्सुकता असते आणि नवीन काय साहेब करत असतील तर त्याची माहिती ते आवर्जून प्रेमाने विचारपूस नेहमीच करतात काल आपण राहुल गांधीच्या शिवसेनेचा अपमान झाला शेवटच्या शी हास्यास्पद आहे अगदीच बालिश आरोप आहे इन्फॉर्मल गेट टुगेदर होता कोणी कुठेही बसलं होतं मग असं म्हणू का अखिलेश यादव दुसऱ्यात बसले होते आणि प्रोफेसर साहेब पहिल्या रोमध्ये असले आदरणीय पवार साहेब तिसऱ्या का चौथ्या रोमध्ये असं काही बसण्याची सिस्टम नव्हती तो काही प्रोटोकॉलचा कार्यक्रम नव्हता आम्हाला सहकुटुंब आम्हाला एकत्र जेवण्यासाठी बोलवलं होतं त्याच्यामुळे त्याच्यात एक प्रेझेंटेशन होतं ज्याला जिथे वाटलं तिथे तो बसला तो काय सरकारी कार्यक्रम नव्हता तो घरगुती कार्यक्रम होता आता घरगुती कार्यक्रम तुम्ही जेव्हा घरात बसता तेव्हा एकामेकाला विचारून बसता की ही तुझी जागा ही तुझी जागा असं नसतं ती एक एक कार्यक्रम होता आणि मला विचाराल तर उद्धवजी सगळ्यात चांगल्या सीटमध्ये बसले होते कारण का त्या स्क्रीनपासून अंतर ठेवून बरोबर मधली सीट उद्धवजींची होती त्याच्यामुळे उद्धवजी सगळ्यात चांगल्याच जागेवर बसले होते कारण का त्यांना व्यवस्थित तो स्क्रीन दिसत होता अगदी फर्स्ट वाल्यांना तो स्क्रीन असा अगदी जवळ आता तुम्ही बसताना सिनेमा बघायला जाता ना मग तुम्ही स्टॉल्समध्ये बसता का बॅल्कनीत बसता तिकीट कुठलं माग असतं पुढचं का मागचं सिनेमा जेव्हा स्क्रीन असतो तेव्हा कुठलं तिकीट घेता हाऊसफुल असेल तरच फर्स्ट हो नाही मागूनच स्क्रीन बघता ना त्याच्यामुळे मला विचाराल तर कदाचित ज्यांनी आरोप केला आहे त्यांनी कधी थिएटर सिनेमा पाहिला नसेल बिचाऱ्याला त्याला माहिती नसेल की जेव्हा आपण स्क्रीन बघतो तेव्हा तेवढंच अंतर ठेवणंच योग्य असतं आणि प्रोटोकॉलप्रमाणे नव्हतं आणि जो जो सिनेमा बघतो त्यातली सगळ्यात मागातली लाईन मिनी ते, ते थिएटर असतं ना हे मिनी थिएटर सारखं होतं ती लास्ट लाईनच सगळ्यात महत्वाची असते राहुल गांधी राहुल गांधींनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन निवडणूक आयोगावर आरोप केलेले होते तेच प्रेझेंटेशन मध्ये त्यांनी अर्थातच कारण का जी प्रेस त्यांनी केली त्याची सविस्तर माहिती आदरणीय पवार साहेब गेल्या गेल्या पहिल्यांदा तेच म्हणाले की आम्हाला प्रेझेंटेशन बघायचंय तर ते प्रेझेंटेशन सविस्तर राहुलजींनी आधीच तयारी करून ठेवली होती सविस्तर आम्हाला ते प्रेझेंटेशन दाखवलं त्यातले कागदपत्र दाखवले आणि जे काय आरोप प्रत्यारोप झालेत मला वाटतं इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर त्या गोष्टी आहेत असं एकूण सगळं मीडिया माध्यम आणि राहुलजींनी जे दाखवलं आम्हाला त्याच्यात दिसतंय काही सजेशन दिले त्या ठिकाणी नाही अनेक लोकांनी सजेशन्स काय काय दिले ते एक अंतर्गत आमची इंटरनल मीटिंग होती ते पुढे आता त्याची मा माझं म्हणणं आहे की कोणाचंही इलेक्शन माझंही असू दे सरांचं असू दे आमच्या सगळ्यांची इलेक्शन्स ही लोकशाही पद्धतीने पारदर्शकपणे कोणीही कॉपी करून पास होऊ नये आम्ही होऊ नये सर तर शिक्षक आहेत ते तर सगळ्यात विरोधी आहेत त्याच्या त्याच्यामुळे कोणीही कुठलाही पेपर देताना तो कॉपी न करताच करावा मग तो शाळेतला असू दे किंवा आपल्या लोकशाहीचा असू दे नहीं नहीं एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सगळ्यांचे प्रश्नाला उत्तर लोकशाही काल जसं आपण म्हणतो की राहुल गांधी पत्रकार परिषद घेतली त्यांनी सगळे मुद्दे मांडले त्याच मुद्द्यावरती एकनाथ शिंदे काल दिल्लीत होते त्यांनी थेट राहुल गांधींना आरोप केला की राहुल गांधी हे खोटं बोलत आणि सोबत देवेंद्र फडणवीस देखील म्हणाले की त्यांच्या ठीक आहे चिपच गायब झाली आहे बघा प्रति लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे माझं म्हणणं इलेक्शन कमिशनला उत्तर देऊ द्या ना आरोप तर वैयक्तिक कुणावर नाही ना माझ्यावर आहे ना ह्यांच्यावर आहे ना कुणावर आहे ती त्या यंत्रणेवर आहे आपण पर्सनल कशाला घ्यायचं कोणीच पर्सनल घ्यायची गरज नाही ना भारतीय जनता पक्ष काय म्हणते की इलेक्शन कमिशन ही एक इंडिपेंडंट बॉडी आहे करेक्ट जर इंडिपेंडंट बॉडी असेल तर त्यांना डिफेंड करायचीच गरज नाही सक्षम आहेत ना ते स्वतःला डिफेंड करायला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी तुमची भेट झाली त्याच्यामध्ये उपराष्ट्रपती पदाच्या एक तर मी तुम्हाला सांगू जेव्हा एवढ्या मोठ्या व्यक्तीला आपण भेटतो कुठल्याही ती एक जबाबदारीची मीटिंग असते देशाचे प्रधानमंत्री येते त्याच्यामुळे अर्थातच आपण विनम्रपणे त्यांच्याशीच बोललं पाहिजे आणि ते त्या मीटिंगमध्ये जी जी चर्चा झाली ती मी तुम्हाला पारदर्शकपणे सांगितलेली आहे एकनाथ राहुल गांधी यांनी त्याची एक वेगळी ऑर्डर आहे जी जयराम रमेश यांनी सगळ्या तुम्हाला दिलेली आहे त्याच्यामुळे तुम्हालाही सगळ्यांकडे ती ऑर्डर असेल की पार्लमेंटमध्ये कुठल्याही विषयावर चर्चा होऊ शकते एकनाथ खडसे यांच्या जावयाला पुणे आरोप अटक केल्याच्या नंतर आता महिला आयोग देखील यामध्ये उतरल्याचं बघायला रुपाली चाकणकर यांनी काल त्यांनी दावा केला आहे की जो मोबाईल प्रांजल खेळलकर यांचा सापडलेला होता त्यामध्ये मुलींचे आक्षेपारी व्हिडिओ आहेत अशा पद्धतीचा दावा त्यांनी केला हा ह्याच्यात दोन भाग आहेत एक तर रोहिणीताई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत रोहिणीताईंचा नवऱ्याचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा काहीही संबंध नाही आता तुमची तुम्ही रिपोर्टर आहात तुमच्या बायकोच्या मोबाईलचा ना तुमच्या या चॅनलचा काय संबंध त्याच्यामुळे एकतर मी कुणाच्या वैयक्तिक आयुष्यात बोलत नाही ते माझं राजकारण नाही पातळी सोडून मी राजकारण केलं नाही आणि करणारी नाही आणि कुणाच्या वैयक्तिक आयुष्यात काय होतं ह्याचा माझा खरंच काही संबंध नाही हा पहिला मुद्दा हा पहिला भाग झाला दुसरा भाग झाला की हे मी एक जेनरिक स्टेटमेंट करते हे कुणालाही उद्देशून नाही दाखवणार असाल तर पुरं माझं स्टेटमेंट दाखवा मी तुम्हाला फक्त पॉलिसी सांगते ह्या देशामध्ये राईट टू प्रायव्हसी हा सु